हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या प्रकारे अळूची वडी बनवलेली आहे. तर आपण बटाटा घालून बनवलेली आहे, अगदी छान अशी ही होते. तर हे पहा, ही आपण आपण कच्चीसुद्धा खाऊ शकतो, म्हणजे हेल्दी जर तुम्हाला खायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे खा. आणि ही सुद्धा आपण डीप फ्राय न करता शालो फ्राय केलेली आहे. तर तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आणि आपण या अगोदरसुद्धा अगदी सहा ते सात अळूवडीच्या किंवा वडीच्या रेसिपीज पोस्ट केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन हिट करा, म्हणजेच येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर हे पहा, आपण ही आळूची पानं घेतलेली आहेत. तर ही मी दहा ते पंधरा अशी घेतलेली आहेत, म्हणजे छोटी पानं आहेत, खूप अगदी छोटी छोटी आहेत, खूप मोठी अशी नाहीत. आणि आपण आज जी वडी बनवणार आहोत ती वेगळ्या पद्धतीने असणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण आज आळूच्या पानामध्ये बटाटा घालून कशा प्रकारे आपण अळूची वडी बनवणार आहोत, ती सुद्धा न वाफवता कमी वेळामध्ये आणि अगदी नवशिक्या असाल किंवा पहिल्या प्रयत्नात बनवणार असाल तरीसुद्धा तुम्हाला जमू शकते, अशा प्रकारे बनवणार आहोत. तर ही मी पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ही पहा, अगदी व्यवस्थित मागच्या साईडने सुद्धा धुवून घ्यायची, कारण यावर माती वगैरे सगळे असते म्हणून, आणि पुसूनसुद्धा घेऊया. चला, फोल्ड करून घ्यायची. ही पहा, अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आजची ही रेसिपी दाखवणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. तर हे पहा, मी अर्धी पानं घेतलेली आहेत, पूर्ण पानंसुद्धा घेऊ शकतो, पण त्याने काय होईल की त्याचा रोल व्यवस्थित होणार नाही. तर हे पहा, अगदी सोप्या पद्धतीने हे करून घेतलेले आहेत. मी ही अशाच प्रकारे ठेवते आणि बाकी दुसरा रोलसुद्धा करून घेते, म्हणजे ते सुद्धा आपलं काम अगदी झटपट असं होईल. हे पहा, खूप जास्तची असेल तर किंवा तुम्हाला अगदी छोट्या याच्यामध्ये कट करायला जमणार असेल तर तुम्ही करू शकता. हे पहा, तर मी छोट्या पानांचा असा रोल करून आतमध्ये घातलेला आहे आणि अशा प्रकारे ही कट करून घेणार आहे. तर हे पहा, आणि इथे मी हा जॉईंट करून अशा प्रकारे हा कट करून घेणार आहे. हे पहा, आपण जशी अळूवडी जी बनवतो पारंपरिक पद्धतीने त्यामध्ये आपल्याला खूप वेळसुद्धा लागतो आणि सर्वांनाच ती जमते असं नाही. तर तुम्ही अशा प्रकारेही नक्कीच बनवून पहा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल आणि बनवायला अगदी सोपी आहे. कट करून घ्यायची आहे, करून घ्या म्हणजे व्यवस्थित अगदी कट केली जाते. तर आपण बटाटा घालून बनवणार आहोत. तर मी हा बटाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे थोडेसे छोटे बटाटे आहेत म्हणून मी दोन बटाटे घेतलेले आहेत. तुम्ही एकच बटाटा घेतला तरी चालेल. अगदी वेगळी अशी ही रेसिपी असणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे आपण कशा प्रकारे बनवतो हे सुद्धा तुम्हाला समजेल आणि काय टिप्स वापरायच्या आहेत किंवा काय ट्रिक्स आहेत तर त्यासुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. त्यावर हे आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे म्हणजे ते काळं पडणार नाही. हे पहा अशा प्रकारे आहे. आता हा आपण स्वच्छ पाण्या दोन ते तीन पाण्यामध्ये स्वच्छ दोन तीन पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे. तर हा पहा बटाट्याचा किस आपला किसून झालेला आहे आणि स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेला आहे. आता हा साईडला आणि आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. तर मी इथे चार पाच हिरवी मिरची, आलं आणि हा लसूण घेतलेला आहे. तर याचा आपण वाटण बनवून घेऊया. तर यामध्येच मी अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा धने घातलेले आहेत. आता हे वाटून घेऊया. तर हे पहा, हे अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे. मी पाणी न घाल तर मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये अगदी दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे आणि त्यावर आपण थोडीशी मोहरी घालूया. तर मोहरी तडतड तडतडलेली आहे. तुम्ही इथे जिरंसुद्धा घालू शकता, पण मी जिरं अगोदर घातलेलं आहे म्हणून आता घातलेलं नाही आहे. आपण मसाल्यामध्ये घातलेलं आहे. आणि हे आपलं दोन कप असं झालेलं आहे, म्हणजे हे मी कट करून बघितलं तर दोन कप झालेलं आहे. आता यामध्ये आपण हा जो बटाटा पाण्यामध्ये ठेवलेला होता तो घालून घेऊया. तर हे पहा, मी अशा प्रकारे हे करून घेतलेलं आहे आणि यामध्ये हा आपला मसाला मी घालून घेणार आहे जो आपण वाटून घेतलेला आहे तो. आणि यामध्ये हा असं छान परतून घ्यायचा आहे.
तेलावर मोहरी टा घातली त्यावर सुद्धा करून घेऊ शकतो, कारण याला खूप जास्त वेळ शिजायला लागत नाही. चला तर हा झालेला आहे आणि आता मिक्स करून घेऊया. तर बटाटा आपला कच्चा आहे म्हणून याला आपण दोन मिनटं वाफ घेऊया. तर हे पहा, दोन मिनटं झालेली आहेत, परतून घेऊया. पीठ घालून घेणार आहेत. तर इथे मी हे दीड कप पीठ घातलेलं आहे आणि हे मिक्स करून घेऊया. तुम्ही पानं छोटी मोठी किती आहेत त्या प्रमाणात तुम्ही इथे पिठाचं प्रमाण वाढवू शकता. आणि आता मी यामध्ये पाणी घालून घेणार आहे. तर मी इथे हे एक कप पाणी घातलेलं आहे. आपल्याला हे मिक्स करताना यामध्ये लम्स येऊन द्यायच्या नाही आहेत आणि लागेल तसं आपण पाणी घालून घेऊया. तर हे पहा, यामध्ये मी दीड कप बेसन घातलेलं आहे आणि अजून अर्धा कप पाणी घातलेलं आहे. मला थोडंसं कमी वाटलं आहे. आणि आता अर्धा चमचा हळद घालून घेऊया आणि हे छान मिक्स करून घेऊया. तर एकदम पाणी घालू नका, लागेल तसंच घाला. हे पहा, आणि गुठळ्या होणार नाहीत यासाठी हे व्यवस्थित ढवळत राहा. तर हे मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि हे मिक्स करून घेऊया. अगदी व्यवस्थित लागणार नाही असं व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. दोन मिनिटासाठी वाफ देऊया. तर हे पहा, दोन मिनिटं झालेली आहेत आणि आपण तर चेक करूया आणि हे असं मिक्स करून घेऊया. आणि अजून आपण हे दोन ते तीन मिनिटं याला छान अशी वाफ देऊन घेऊया. गॅस लोच आहे. तर दोन तीन मिनिटांनी आपण परत चेक करूया.
शिजलंय की नाही हे कसं ओळखायचं, तर हे पहा आपण याला हात लावून बघू शकतो. तर हे थोडं चिपकतं, तर आपण याला अजून दोन ते तीन मिनटं आपण वाफ देऊया, कारण आपण स्लो गॅसवर करतोय म्हणून थोडासा वेळ लागू शकतो. चला तर मग आता चेक करूया आपण हे पीठ झालेलं आहे का. दोन ते तीन मिनटं सुद्धा झालेली आहेत. तर हे पहा, तर तुम्ही पाहू शकता आपलं पीठ झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. चला तर पीठ थंड होतं तोपर्यंत आपण प्लेट बनवून घेऊया. तर इथे मी आहे आणि हे तेल आपण आणि हे पीठ आहे ते आपण यावर टाकून घेऊया आणि हे चमच्याच्या साहाय्याने असं पसरवून घेऊया. तर हे पहा असं पसरवून झालेलं आहे. आता यावर आपण व्हाईट तीळ टाकून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता याचा किती छान असा कलर सुद्धा आलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करून घेऊया. तर हे पहा आपण हे लावून घेतलेलं आहे आणि आता कट करून घेऊया. तर आपल्याला ह्या थंड झाल्यावरच कट करायच्या आहेत. मला कोणत्या शेपमध्ये आवडत असतील त्या प्रकारे तुम्ही करू शकता. तर हे पहा कट करून झालेले आहेत. तर मी तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. अगदी छान अशा ह्या होतात आणि तुम्ही पाहू शकता ही पहा आपली वडी किती छान अशी झाली आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही कट करू शकता. हे पहा अगदी सुंदर अशा ह्या होतात. हे पहा, तर हे पहा वडी थंड सुद्धा झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता याची साईज सुद्धा किती छान अशी झालेली आहे. तर याचा शेप तुम्ही तुमच्या आवडीनं करू शकता. तर आता आपण तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकता किंवा शालो फ्राय सुद्धा.
तडक्यामध्ये जिरा आणि मोहरी घातलेली होती, तर अगदी थोडं घातलं तरी चालेल. जिरं घातले, थोडीशी मोहरी घातलेली आहे आणि पांढरे तीळ घातलेले आहेत. आणि इथे तुम्ही खूप सारा कढीपत्ता घाला आणि थोडासा हिंग घालूया. कढीपत्ता तुम्ही कढीपत्त्याची सुद्धा इथे छान अशी चव येते. आणि हा अशा प्रकारे आपण हा तडका करून घेणार आहे. आणि यामध्येच आता आपण इथे मी थोडंसं लाल तिखट सुद्धा घालणार आहे, म्हणजे याने अगदी कलर सुद्धा छान असा येतो. आणि या वड्या टाकून घेणार आहे. मस्त अशा परतून घेऊया. यावर थोडंसं मीठ सुद्धा घालू शकता, म्हणजे कमी अधिक. तर हे पहा किती सुंदर असा याला कलर सुद्धा आलेला आहे. म्हणजे तुम्ही अगदी ह्या तशाच सुद्धा खाऊ शकता किंवा अशा प्रकारे तडका दिला तरी छान अशा ह्या लागतात. आणि तुम्ही पाहू शकता किती छान झालेल्या आहेत. म्हणजे तुम्हाला डीप फ्राय सुद्धा करायची गरज नाहीये. अगदी तुम्हाला हेल्दी हवं असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच करून बघा. आणि आपण यामध्ये बटाटा घातलेला असल्यामुळे याला चव खूप छान येते, तर तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. आणि वडीच्या अगदी सहा ते सात रेसिपी आपण पोस्ट केलेल्या आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही पहा. चला तर ह्या झालेला आहे, आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. तर हे पहा, थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशी आपली ही वडी तयार झालेली आहे. तर ही पहा, ही आपण थोडीशी शालो फ्राय केलेली आहे आणि ही कच्ची आहे. तर ही कच्ची म्हणजे ही खायला तरीसुद्धा छान अशी लागते. हे पहा, अगदी छान अशी ही होते. हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अगदी वेगळ्या प्रकारे अळूची वडी बनवलेली आहे. तर आपण बटाटा घालून बनवलेली आहे, अगदी छान अशी ही होते. तर हे पहा, ही आपण आपण कच्चीसुद्धा खाऊ शकतो. म्हणजे हेल्दी जर तुम्हाला खायची असेल तर तुम्ही अशा प्रकारे खा. आणि ही सुद्धा आपण डीप फ्राय न करता शालो फ्राय केलेली आहे. तर.